SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
शेतकऱ्याला चुकीची भाषा वापरल्याने राजू पोवार यांनी शाखा अधिकाऱ्यांना विचारला जाब. मत्तिवडे तालुका निपाणी येथील थकीत कर्ज प्रकरणी एका शेतकऱ्याला kognoli तालुका निपाणी बँक ऑफ इंडिया शाखा अधिकारी यांनी चुकीच्या भाषेचा वापर करून बोलले असल्याचा आरोप संबंधित शेतकऱ्याने केला आहे. ही माहिती कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष राजू पवार यांना समजताच त्यांनी kognoli बँक ऑफ इंडियामध्ये दाखल होऊन शेतकऱ्याला चुकीची भाषा वापरल्याबद्दल kognoli बँक ऑफ इंडियाचे शाखाधिकारी यांना जाब विचारला. यावेळी शेतकरी व शाखाधिकारी यांच्यात आरोप प्रत्यारोप होताना दिसत होते. थकीत कर्जबाकी वसूल करण्यासाठी गेले असता सदर शेतकऱ्याकडून प्रतिसाद मिळत नसल्याचे शाखाधिकारी यांचे मत होते. तर शाखाधिकाऱ्यांनी मला चुकीच्या पद्धतीने भाषा वापरून अपमान केला आहे असा आरोप शेतकरी वारंवार करत होते. यावेळी घडल्या प्रकारावर पडदा टाकत शाखाधिकारी यांनी आपल्याकडून नकळत चुकी झाली असेल तर दिलगिरी व्यक्त करत असल्याचे सांगितले. यावेळी बोलताना राजू पोवार म्हणाले, सध्या शेतकरी अडचणीत असून कोणत्याही बँक अधिकाऱ्यांनी कर्ज वसूल प्रकरणी अशब्द न वापरता योग्य पद्धतीने कर्ज वसुली करण्यात यावी असे मत त्यांनी व्यक्त केले. याप्रसंगी नितीन कानडे, चिनू कुळमोडे, सागर पाटील, रोहन पाटील, चंद्रकांत बेडगे, kognoli आउट पोस्टचे सहाय्यक फौजदार सूर्यवंशी, बीट हवालदार बैरण्णावर तळवार यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते.